धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी संदर्भातला जो काही उच्च न्यायालयानं निकाल दिलेला आहे त्या संदर्भात अनेक उलटसुलट प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळत आहेत. अशातच आता आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ नामांतर कृती लढा समितीचे अध्यक्ष तथा करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय प्राध्यापक श्री शिवाजीराव बंडगर सर. आपण त्यांच्याकडून त्यांची या निकालासंदर्भातली प्रतिक्रिया या ठिकाणी घेऊयात. सर, आपण प्राध्यापक आहात, निकाल काय लागलेला आहे हे देखील तुम्हाला माहीत आहे आणि गेल्या अनेक वर्षांच्या पासून धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीच्या लढाईमध्ये आपण सहभागी झाला आहात, अनेक आंदोलने आपण केलेली आहेत आणि या सर्व पार्श्वभूमीवरती हा निकाल लागलेला आहे. या निकालाकडे आपण कसं बघता? या निकालासंदर्भातली आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे ते सांगा.
खरं तर कालच्या हायकोर्टाच्या निकालामुळं सबंध धनगर समाजाच्या प्रगतीचं दार बंद झालंय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. धनगर समाजाने अनेक वेळा रस्त्यावरच्या लढाया केल्या. एकोणीसशे सदुसष्ट सालापासून अथकपणे वेगवेगळे नेते मंडळी, वेगवेगळे समाज घटकातील कार्यकर्ते अनेकांनी वेगवेगळ्या मार्गाने हा विषय शासन स्तरावर, प्रशासन स्तरावर लावून धरला. प्रसंगी मोठमोठाले लाखो लोकांचे मोर्चेही झाले. परंतु दुसऱ्या बाजूला हे लक्षात येत होतं लोकांच्या की बाबा सत्ताकारणामध्ये काम करणारे जे पक्ष आहेत ते पक्ष धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या मागणीला बगल देत आहेत, किंबहुना जाणून बुजून ते कसं होणार नाही याचा देखील ते प्रयत्न करतायत. त्या पक्षाचे प्रमुख नेते मंडळी जे आहेत ते धनगर समाजाच्या आरक्षणाच्या विरुद्ध असल्या कारणानं कोणत्याही पक्षाकडनं अपेक्षा धरायची नाही अशा प्रकारचं चित्र अलीकडच्या काळामध्ये कार्यकर्त्यांमध्ये आणि समाजामध्ये निर्माण झालं. दुसऱ्या बाजूला काही समाजामधले नामवंत मंडळी त्यांनी या आरक्षणाच्या संदर्भामध्ये एव्हिडन्स, पुरावे मोठ्या प्रमाणावरती गोळा केले आणि कोर्टाच्या माध्यमातून कोर्टाचं दार ठोठावून आता न्याय मागायचा अशी भूमिका घेतली. आणि या पाठीमागेही कोर्टात काही मंडळी गेली होती, पण काही त्रुटीमुळे समजा त्यावेळेलाही निर्णय मिळाला नाही. परंतु ही जी केस चालू होती दोन हजार सतरा सालापासून एकोणपन्नास एकोणीस ऑब्लिक दोन हजार सतरा या केसची मांडणी करताना या केसच्या केस चालवणारी जी मंडळी होती त्या मंडळीने अति अतिशय हुशारीनं कागदपत्रांची जुळवणी करून कोर्टापुढे मांडली होती. अनेक वेळा प्रयत्न करून कोर्टाने खरं तर अनेकदा तारखा लांबवल्या, परंतु अलीकडच्या काळामध्ये कोर्टाने मनावर घेतला आणि सलग तारखा झाल्या. आणि कालचा दिवस होता तो सोळा फेब्रुवारी, तो धनगर समाजाच्या जीवन जीवनावरती परिणाम करणारा होता. खूप अपेक्षा धरून लोक महाराष्ट्रातली त्या ठिकाणी मुंबईमध्ये गेले होते. काही मंडळी आपापल्या जिल्हा स्तरावर एकत्र येऊन बसले होते, निकाल बघत होते, ऑनलाईन निकालाची सुनावणी ऐकत होते आणि सगळ्यांना बरं वाटत होतं, हायसं वाटत होतं, अशी असं चित्र होतं काही सुरुवातीच्या तासामध्ये. परंतु लंच ब्रेक नंतर अखेरच्या टप्प्यामध्ये शेवटी न्यायाधीशांनी जो निकाल दिला त्यामुळे सगळेजण हताश झाले आणि आमच्या धनगर समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भातलं जे दार बंद झालं त्याच्यामुळे सगळेजण चिंतेत आहेत. खूप वाईट झालं. खरं तर ॲक्च्युअली अतिशय चांगले पुरावे त्या ठिकाणी जोडले होते. धनगर धनगड हे हा शब्दप्रयोग अस्तित्वात नाही, धनगड जमात अस्तित्वात नाही, इतकं सुंदर त्या ठिकाणी पुटअप गेलं होतं, परंतु कोर्टाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं असं आमचं म्हणणं आहे. न्यायदेवता आंधळी असती असं म्हटलं जातं आणि त्याचा अनुभव आम्ही घेतलाय काल. खिलारे कुटुंब बाबरा जिल्हा तालुका जिल्हा औरंगाबाद, त्या खिल्लारे कुटुंबाच्या संदर्भाने जी काय व्हॅलिड सर्टिफिकेट होती त्या व्हॅलिड सर्टिफिकेटाच्या निमित्तानं त्यांच्या वंशजांनी खरं तर प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे आणि त्या प्रतिज्ञापत्रामध्ये स्पष्टपणे सांगितलं की आम्ही पूर्वीपासून धनगर आहोत, परंतु कोर्टानं ते प्रतिज्ञापत्र ग्राह्य धरलं नाही, केवळ व्हॅलिड सर्टिफिकेटच ग्राह्य धरले. खरं तर त्या तिथल्या त्यांच्या नातेवाईकातली सगळी मंडळी धनगर समाजाची आहेत आणि मग किरकोळ अशा एवढ्या त्रुटीकडे दुर्लक्ष करून काल न्यायाधीशांनी जो निर्णय दिला त्याचा खूप मोठा समाज जीवनावरती परिणाम झालेला आहे. आणि आता लोक स्वप्न बघत होते की आता आमच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची कोर्टाने जर निर्णय दिला की धनगड हे धनगड हे अस्तित्वहीन आहेत आणि जे आहेत ते धनगर आहेत, भले कोर्टाला तिथं निर्णय करायचा नव्हता, परंतु कोर्ट तर एवढं तर म्हणत होतं तरी चालत होतं की धनगड हे अस्तित्वहीन जमात आहे आणि जे आहेत ते धनगर आहेत, त्यामुळे आम्हाला सरकारकडे बोलता आलं असतं की सरकारकडे जात मागणी मागायची तर त्याचा आधार घेऊन आम्हाला जाता आलं असतं. परंतु आता सगळ्या गोष्टी अडचणीच्या झालेल्या आहेत, पण याही पुढे पुढे जाऊन या संदर्भानं <clears throat> जी प्रज्ञावंत आहेत समाजातले ती मंडळी विचार करतायत की रिव्ह्यू पिटिशन दाखल करता येईल का किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये केस दाखल करता येईल का, अशा प्रकारची भावना लोकांची असल्यामुळं <clears throat> थोड्या दिवसामध्ये यावरती बैठक होऊन निर्णय होईल. कोर्टाची कॉपी येते अजून ऑर्डरची, तिचाही सखोल अभ्यास करून काय करायचा तो निर्णय घेतला जाईल पुढे.
न्यायालयानं केंद्र सरकारकडे उंगली निर्देश केलेले आहेत.
न्यायालयाने केंद्र सरकारकडे निर्णय निर्देश केले. खरं तर केंद्र सरकार या गोष्टी करत कर, करतं, परंतु कोर्टाची जबाबदारी होती, कोर्टापुढे एव्हिडन्स होते, तर कोर्टाने सांगायला पाहिजे होतं की धनगर हे अस्तित्वहीन आहेत, धनगर जमात अस्तित्वहीन आहे आणि केवळ जे आहेत ते धनगर आहेत. म्हणजे महाराष्ट्र सरकारनं दिलेलं प्रतिज्ञापत्र, कोर्टाचा निकाल याचा संयुक्तपणे केंद्र सरकार पण कर, करता आलं असतं. धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकांची संख्या संसदेमध्ये जवळजवळ नाही, एक राज्यसभेवर आहेत, बाकी लोकसभेमध्ये अद्याप एकही खासदार नाही. आणि त्या ठिकाणी जे पूर्वी आदिवासीमध्ये काम करणारे खासदार आहेत ही सगळी मंडळी महाराष्ट्रातले खासदार, महाराष्ट्रातले आमदार आणि सबंध देशातले या आदिवासीचं प्रतिनिधित्व करणारे जे लोक आहेत ही सगळी मंडळी तावून तावून सोलापूर केंद्र सरकारवर दबाव आणतात. त्यामुळं आमचं आरक्षण केंद्र सरकार लागू करताना कच खातं आणि म्हणून तिथं आपल्याला न्याय मिळेल का नाही ही आमच्या लोकांची भावना आहे.
सभागृहातलं संख्याबळ वाढवलं पाहिजे आपल्याला, त्यासाठी काय रणनीती आखली पाहिजे? मग ते विधिमंडळामधलं असेल किंवा संसदीय मंडळामधलं असेल.
विधिमंडळामधलं असू द्या, संसदेमधलं असू, चौथी शेवटी आपल्या धनगर समाजाच्या लोकांना आता सगळ्या लोकांना एकत्र आल्याशिवाय पर्यायच नाही.
शेवटी प्रश्न सर फिरून तिथं झालेला आहे शेवटी.
कुणी नेते मंडळी जे आहेत त्यांनी एकामेकाकडे विरुद्ध दिशेला तोंड करणं म्हणजे अतिशय महागात पडणार आहे. मनोज जरांगेंच्या बाबतीत सगळा निर्णय माहीत आहे, त्याच्या पा त्यांच्या पाठीमागं सगळी जनता उभा राहिली म्हणून सरकारला तुम्हाला सांगतो प्रत्येक वेळी झुकावं लागतंय. आणि म्हणून धनगर समाजाचं सुद्धा ला दोन नंबरला जर धनगर समाज असेल तर त्याची देखील ताकद एकत्रितपणे सरकारवर दबाव आणण्यात पण निर्माण करायचं असेल तर विधिमंडळामधलं प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे, लोकसभेतनं प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे. जे प्रस्थापित पक्ष आहेत त्या प्रस्थापित पक्षामध्ये आपल्याला तिकीटं कशी मिळता येतील ते बघितलं पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून एकच निर्णय घ्यायची वेळ आली आता, कारण पुढं जाऊन हा सगळा विषय आलाय तो अगदी विधिमंडळाच्या आणि संसदेच्या प्रांगणामध्येच आला असल्या कारणानं आपलं जे प्रतिनिधित्व वाढवलं पाहिजे याच्यावरतीच पुढच्या काळामध्ये भर द्यावा लागणार.
सर, धनगर आणि धनगड वेगवेगळे आहेत असं न्यायालय म्हणत आहे, याकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे हे पटतं का तुम्हाला?
नाही नाही, न्यायालय धनगड ही जमातच अस्तित्व नसल्यामुळं न्यायालयाचं म्हणणं आता आपल्याला बाकीच्या न्यायालयाच्या विरुद्ध बोलता येत नाही, म्हणून ते तसंच निकालच खोटं आहे, चुकीचं आहे. कारण धनगड अस्तित्वहीन असल्यामुळं तो दुसरी जमात आहे असं म्हणायचंच कारण नाही आणि वेगळं संबोधायचं तर काय त्याचा संबंधच येत नाही. जे आहेत ते धनगर आहेत आणि एकोणीसशे म्हणजे काका कालेलकर पासून पुढं मधल्या काळामध्ये धनगर कसं आलं, पाठीमागं तर कुठेही कुठल्याही सेन्ससमध्ये धनगड नाही आणि एकोणीसशे छप्पन नंतर काका कालेलकर नंतर धनगड आलं आणि तिथनं पुढं आपण त्या शब्दामुळं अक्षरामुळं वंचित राहिलो आणि त्यामुळं त्या म्हणण्याला काय अर्थ राहत नाही.
इथून पुढं आपल्या जमात बांधवांची धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी संदर्भातली जे लढाईची दिशा आहे ती कशी असावी किंवा त्या दिशेचं स्वरूप काय असावं?
दिशा ठरवताना आता सगळ्या लोक नेते मंडळींनी जी काय आपल्या समाजातली मोठी मोठी नाव आहेत त्यांनी पहिल्यांदा एकत्र आलं पाहिजे, स्वतःचा युग सोडला पाहिजे. कुणी स्वतःचं महत्व वाढवण्याचा प्रयत्न न करता जनतेने आता ह्यांना सगळ्यांना एका ठिकाणी आणलं पाहिजे. नाही आलं तर जनतेला आता दुसरा पर्याय नाही आणि जनतेला सगळ्याला नेत्यांना एका व्यासपीठावर येऊन कसल्याही परिस्थितीमध्ये आपलं प्रतिनिधित्व वाढवण्याकडेच लक्ष द्यावं लागेल. कारण वारंवार ज्या गोष्टीची भीती होती की विधिमंडळातनं आपल्याला प्रतिसाद मिळत नाही, संसदेमधनं मिळत नाही, म्हणून कोर्टात जाऊ, आणि कोर्टात सुद्धा हीच परिस्थिती आली. त्यामुळं आता निराश न होता आपल्याला लढा मोठा तीव्र करावा लागेल.
यात महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. हे सरकार म्हणजे आपल्या बाजूने उभा राहिलं नाही, हे सरकार आपल्या विरोधामध्ये आहे, अशी जी आज सर्व समाजाची भावना निर्माण झालेली आहे, त्यामागे काय कारण आहे?
बरोबर ना? कारण दुरुस्तीचं म्हणजे धन धनगड नसून धनगर आहेत अशा प्रकारची जी दुरुस्ती, अक्षराची दुरुस्ती, ती शिफारस, त्या दुरुस्तीची शिफारस करायची आहे, समावेशाची नाही. शब अक्षराची दुरुस्तीची शिफारस केंद्र सरकारला करायची आणि केंद्र सरकार मग त्याचा संसदेमध्ये विचार करतं, तशा प्रकारे झालं पाहिजे. परंतु ह्या सरकारने म्हसवडला आपल्या कार्यकर्त्यांनी तीच मागणी केली होती की तुम्ही ह्याची दुरुस्तीची शिफारस करा, परंतु त्याच्यावर आता निर्णय नाही झालेला. त्यामुळे भारतीय जनता पार्टीवर काय पूर्वीपासून आपण राष्ट्रवादीवर नाराज, काँग्रेसवर नाराज, ह्या सगळ्या नेते मंडळींनी जाणून बुजून आपलं आरक्षण रखडवलंय किंवा अडचणीत आणलंय हे माहीत आहे. त्यामुळे आता कोणत्याही पक्षाकडे बघताना मान आपली धनगर समाजाचे लोक संशयानं बघतायत आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये निर्णय करायचा तो जनतेनं सगळ्यांनी मिळून कुठं मतदान करायचं, कुठं नाही करायचं, आपली माणसं कुठं उभा करायची याचा निर्णय एकत्र येऊनच करावा लागेल.
माणसं कुठं उभा करायची असा प्रश्न तुम्ही या ठिकाणी उपस्थित केला आहे. किंवा मला हे म्हणायचं आहे की तुम्हाला उमेदवाऱ्या कोण देणार आता? एकतर सभागृहातलं संख्याबळ वाढवलं पाहिजे ही तुमची भूमिका आहे, आणि सभागृहातलं जर संख्याबळ वाढवायचं असेल तर तुम्हाला जे प्रस्थापित पक्ष आहेत त्या पक्षाने तुम्हाला उमेदवाऱ्या दिल्या पाहिजेत लोकसभेच्या, पण ते तुम्हाला उमेदवाऱ्या देत नाहीत.
प्रस्थापित पक्ष धनगर समाजाला उमेदवारी देत, प्रस्थापित पक्ष जे आहेत ते लोकसभेला तर धनगर समाजाला उमेदवारी देतच नाहीत, आजपर्यंतचा इतिहास आहे. तालुका स्तरावरती विधान विधान विधानसभेच्या वेळेला जे धनगर समाजाचे नेते स्ट्रॉंग आहेत मग त्यांचा कदाचित विचार होतोय, परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये विचार होत नाही.
जरा इकडे तोंड करून उभा करता काय?
आणि म्हणून प्रत्येक ह्या प्रस्थापित पक्षांवरती दबाव एकत्र येऊन वाढवलं पाहिजे, जेणेकरून काही चांगल्या जागा असतील, माढ्याची असेल, परभणीची असेल, अशा जी काही जागा निवडून येऊ शकतात तिथं तरी निदान धनगर समाजाचे खासदार चार पाच खासदार अशा प्रकारे निवडून येतील, अशा प्रकारे त्या त्या प्रस्थापित पक्षाने देखील विचार केला पाहिजे.
बरोबर आहे. मग आता आपण म- धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी संदर्भातल्या या विषयावरती भूमिका मांडली. ओबीसी आरक्षणाचं देखील सर तेच झालेलं आहे आहे ते ओबीसी आरक्षण जे आहे ते देखील म्हणजे अ, हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला जातोय, आणखीन काही जातींना त्यामध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला जातोय. या सर्व बाबतीत अ, धनगर जमातीवरती दोन्हीकडून अन्याय होतोय असं तुम्हाला वाटत नाही का?
तसं आता धनगर समाजाचा पूर्ण फोकस जो होता तो अनुसूचित जमातीच्या आरक्षणावर होता आणि त्यामुळं ओबीसीचं आंदोलन जरी चालू आहे, ओबीसी स्वतःच्या आरक्षणामध्ये इतरांना घुसू देत नाहीत. मराठा समाज ओबीसी मधनंच आरक्षण मागतोय, हा तिढा जसा महाराष्ट्र सरकार पुढे आहे आणि त्यामुळं गाव गावागावातला ओबीसी आणि मराठा यांच्यामध्येही एकमेकाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा संशयास्पद आलेला आहे आणि त्यामुळं ह्याच्यावरती तात्काळ सरकारने निर्णय केला पाहिजे आणि दोन दोघांनाही कसा न्याय मिळेल ते बघितलं पाहिजे. आणि धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचा लढा या पुढच्या काळामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी आपलं घरचं लग्न कसं असतं, त्या लग्नाला कसं आपण निमंत्रित करतो लोकांना आवर्जून, तसं तितक्याच तळमळीनं सगळ्या कार्यकर्त्यांनी आता या आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या संदर्भामध्ये की प्रस्थापित पक्षांवरती दबाव आणायला पाहिजे, त्याशिवाय एकत्र यायला पाहिजे. ही या समाज जर सगळा एकत्र आला तर नेते मंडळी सुद्धा जागेवर येतील आणि एकमेकातला जो काही दुस्वास आहे ते बंद करतील.
तर अ, निश्चितच सर म, समाज संघटित होईल, एकत्रित येईल अशी आपण आशा या ठिकाणी व्यक्त करूयात. तर माननीय श्री बंडगर सरांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत आपण संघटित होणार नाही आणि आपली संघटित शक्ती एकवटणार नाही तोपर्यंत आपले कोणतेही प्रश्न सुटणार नाहीत. आणि बंडगर सरांचा हा जो मूलमंत्र आहे, कानमंत्र आहे, तो कानमंत्र सर्वांनी ऐकावा आणि एका झेंड्याखाली कुठेतरी एकत्रित यावं अशी विनंती मी आपल्या सर्वांना सरांच्या वतीनं करतो आणि इथेच थांबतो. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.